Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. महाशिवरात्रीची पूजा 26 फेब्रुवारी 2025 रोजी महाशिवरात्री आली आहे. भगवान शिवाचं अत्यंत प्रभावी आणि सर्वश्रेष्ठ व्रत म्हणजे महाशिवरात्रीचं व्रत. या दिवशी आपल्याला महाशिवरात्रीची पूजा करायची आहे. शिवलिंगावरती अभिषेक किंवा रुद्राभिषेक करायचा आहे. रात्री जागरण करून मध्यरात्री निश्चित कालामध्ये विशिष्ट सेवा करायची आहे. शिवलिंगावरती अभिषेक किंवा रुद्राभिषेक कसा करावा, त्याचा शुभ मुहूर्त काय, निश्चित कालाचा शुभ मुहूर्त काय, या कालामध्ये कोणती स्तोत्र मंत्र पठण करायची, संपूर्ण पूजाविधी आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. तसंच ही सर्व स्तोत्र मंत्र आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. आपण स्तोत्रापुढं फक्त चॅनलचं नाव टाका, आपल्याला स्तोत्र मिळून जातील. ऐकून सोबत पठण करा. माहिती आवडली लाईक करा. आपल्या शंका असतील नक्की विचारा. प्रथम बघूया या वर्षीचा महाशिवरात्रीचा मुहूर्त म्हणजेच शिवपूजनाचा मुहूर्त कोणता. 26 फेब्रुवारी संध्याकाळी 6:20 9:30 म्हणजे साधारणतः 9:30 वाजेपर्यंत आपण शिवपूजन म्हणजेच शिवलिंगावरती अभिषेक करू शकता. ज्यांना अगदीच अशक्य असेल त्यांनी सकाळी अभिषेक करा. 8:30 वाजेनंतर आपण अभिषेक करावा. तसंच महाशिवरात्रीच्या दिवशी मध्यरात्री म्हणजेच निश्चित कालामध्ये केलेली जी सेवा असते, अभिषेक असेल, मंत्रपठण असेल, स्तोत्रपठण असेल, ती अत्यंत प्रभावी मानली जातात. निश्चित कालचा जो मुहूर्त आहे तो आहे 26 फेब्रुवारी 2025 रोजी मध्यरात्री 12:27 1:16. या काळात आपण भगवान शिवाची उपासना अवश्य करावी. निश्चित कालातच सेवा का करतात? कारण महाशिवरात्रीच्या मध्यरात्री आपल्या या सृष्टीमध्ये तमोगुण वाढलेले असतात, त्याचा आपल्यावरती वाईट प्रभाव पडू नये म्हणून भगवान शिवाचं नामस्मरण केलं जातं. संकल्प करून आपण जर ह्या विशिष्ट सेवा केल्या, आपल्या जीवनात कुठलीही समस्या असेल, संततीविषयक असेल, आरोग्याची असेल, नोकरी, व्यवसाय, कुठलीही समस्या असेल, तिचं निवारण झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे प्रत्येकानं महाशिवरात्रीच्या रात्री या सेवा अवश्य करा. महाशिवरात्रीला शिवपूजन कसं करावं, अभिषेक कसा करावा, रुद्राभिषेक कसा करावा, तीन महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला या दिवशी करायच्या आहे. पहिली गोष्ट म्हणजेच 26 फेब्रुवारी रोजी उपवास करावा, पूजा करायची म्हणजेच अभिषेक करायचा आणि शक्य होईल तितकी जागरण सेवा करायची. पूजा कशी करायची? संध्याकाळच्या वेळेला देवघराजवळची जागा स्वच्छ करा. एक चौरंग किंवा पाट घ्यावा, त्यावरती शुभ्र पांढरं वस्त्र अंथरावं. आपण स्वतः देखील पांढरे वस्त्र नेसा, नसेल कोणतेही स्वच्छ वस्त्र घालावं. त्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा, दिव्याचं पूजन करा. आपल्या घरात भगवान शंकराचा फोटो असेल किंवा स्वामींचा फोटो असेल, पूजेमध्ये मांडा. आता आपण गणपती बाप्पाची स्थापना करणार आहोत. देवघरातील गणपती बाप्पाची मूर्ती तामणामध्ये घ्यायची, तिला शुद्ध जलानं, पंचामृतानं किंवा दुधानं स्नान घालायचं, मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आणि चौरंगावरती गणपती बाप्पाची स्थापना करा. त्यांना गंधाक्षता फुलं व्हायची. आता तामणामध्ये शिवलिंग घ्या, शिवलिंग नसेल, भगवान शंकर यांचं प्रतीक म्हणून सुपारी घ्यायची. शिवलिंगावरती किंवा सुपारीवरती एखादं फूल अर्पण करा. ओम नमः शिवाय आवाहनार्थे पुष्पम समर्पयामी. भगवान शिवांना आपण पूजेसाठी आमंत्रित करत आहोत. पुन्हा एखादं फूल व्हायचं, भगवान शिवांना आपण आसन देणार आहोत. ओम नमः शिवाय आसनार्थे पुष्पम समर्पयामी. त्यानंतर पाद्यम म्हणजेच भगवान शिवाचे आपण पाय धुणार आहोत. एक पळी शुद्ध जल शिवलिंगावरती अर्पण करायचं. ओम नमः शिवाय पाद्यम समर्पयामी. आता अर्घ्यम म्हणजेच हात धुण्यासाठी पाणी देणार आहोत. एक पळी पाणी शिवलिंगावरती अर्पण करा. ओम नमः शिवाय अर्घ्यम समर्पयामी. आता आपण शिवलिंगाला स्नान घालणार आहोत. एक पळी शुद्ध जल पुन्हा व्हायचं. ओम नमः शिवाय स्नानम समर्पयामी. आता पंचामृत स्नानम म्हणजेच दही, दूध, साखर, मध आणि शुद्ध तूप हे सर्व पदार्थ एकत्र करा. त्याचं पंचामृत तयार करायचं. एक पळी पंचामृत शिवलिंगावरती अर्पण करा. ओम नमः शिवाय पंचामृत स्नानम समर्पयामी. पुन्हा एक पळी शुद्ध जल व्हायचं. ओम नमः शिवाय शुद्धोदक स्नानम समर्पयामी. आता एक एक पळी शुद्ध जल शिवलिंगावरती किंवा सुपारीवरती अर्पण करत राहायचं आणि सोबत आपल्याला काही स्तोत्र मंत्र पठण करायचे आहेत. हे स्तोत्र मंत्र पठण करत राहायचे किंवा श्रवण करत राहा आणि सोबत शिवलिंगावरती शुद्ध जल अर्पण करत राहायचं. आपल्याला जर स्तोत्र मंत्र पठण करण्यास अडचण असेल, आपल्या या चॅनलवरती हे सर्व स्तोत्र अपलोड केलेले आहेत. स्तोत्राच्या पुढं Pradip Kulkarni लिहा, आपल्याला स्तोत्र मिळून जातील. ऐकून सोबत पठण करा आणि शुद्ध जल पंचामृत आपण शिवलिंगावरती अर्पण करत राहायचं आणि हे सर्व स्तोत्र पठण करायचं. प्रथम आपण शिवमहिम्न स्तोत्र एक वेळा पठण करा, मराठी किंवा संस्कृत चालेल. ओम नमः शिवाय हा मंत्र 108 वेळा पठण करा. mahamrityunjay mantra 11 वेळा पठण करा. संजीवनी मंत्र 11 वेळा आणि अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा पठण करायचं आणि सोबत हे सर्व पदार्थ आपण अर्पण करायचे. आणि ज्यांना रुद्राभिषेक करायचा असेल त्यांनी या स्तोत्रांसोबत रुद्र अध्यायाचं पठण करायचं. रुद्राध्याय देखील आपल्या चॅनलवर आहे, आपण ऐकून सोबत पठण करा. अशा पद्धतीनं ही सर्व स्तोत्र पठण केल्यानंतर शिवलिंग किंवा सुपारी स्वच्छ पुसून घ्या. चौरंगावरती शिवलिंगाची स्थापना करायची. त्या ठिकाणी त्यांना भस्म अर्पण करायचं. भगवान शिवाला भस्म आवडतं, भस्म लावा. भस्म नसेल तर अगरबत्तीचा जी रक्षा असते ती रक्षा लावावी. भगवान शिवांना पांढरी फुले अर्पण करा. त्यानंतर शिव अष्टोत्तर नामावली पठण करायची आणि सोबत 108 बिल्वपत्र म्हणजेच बेलाची पानं अर्पण करा. एक एक बेलपान वाहताना भगवान शिवाचं एक एक नाव उच्चार करायचा.
108 नावं आहेत, 108 पानं अर्पण करा. 108 पानं नाही मिळाली, एकच पान आपण 108 वेळा अर्पण करू शकता. बेलाचं पान वाहताना देठाची बाजू शिवलिंगाकडे आणि पानाची जी बाजू असते ती आपल्याकडे करायची. अभिषेकाचं तामणामध्ये जे तीर्थ जमा होतं, पंचामृत असेल, शुद्ध जल मिळून, हे सर्व तीर्थ आपल्या घरातील सर्व सदस्यांनी प्रसाद म्हणून प्राशन करा. कोणी व्यसनाधीन असेल, लहान मुलं जी त्रास देत असतील, अशा सर्वांना आपण हे तीर्थ आवर्जून द्यावं. आपली कुठलीही आर्थिक अडचण असेल, कुंडलीमधील समस्या असतील, संतती समस्या असतील, अपघात, अकाली मृत्यूपासून आपल्या कुटुंबाचं संरक्षण होण्यासाठी, तसंच करणी किंवा वाईट बाधांपासून, वाईट नजरेपासून आपल्या कुटुंबाचं संरक्षण व्हावं, व्यवसाय नोकरीतील समस्या असतील, व्यसनाधीन कोणी असेल, लहान मुलांचा अभ्यासात लक्ष लागत नसेल, तर महाशिवरात्रीच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये अशा पद्धतीनं अभिषेक अवश्य करायचा. तसंच 26 फेब्रुवारी रोजी निश्चित कालात म्हणजेच मध्यरात्री 12:30पासून साधारणतः 1:30 वाजेच्या दरम्यान आपण काही स्तोत्रमंत्र पठण करायचे आहेत, निश्चित कालामध्ये सेवा करायची आहे. आता संध्याकाळच्या वेळेला अशा पद्धतीनं अभिषेक केल्यानंतर आपण उपवासाचे जे पदार्थ असतात किंवा फळे असतील त्याचा नैवेद्य दाखवायचा, आरती करायची. आरत्यांमध्ये गणपती बाप्पाची आरती, गुरुदेव दत्तांची आरती किंवा स्वामींची आरती, भगवान शंकराची आरती आपण म्हणायची. त्यानंतर प्रसादाचं वाटप करा. उपवास जो आहे तो दुसऱ्या दिवशी दुपारी आपण सोडावा, म्हणजेच 27 फेब्रुवारी रोजी उपवास सोडायचा. आता आपण बघूया मध्यरात्री म्हणजेच निशित कालात कोणती सेवा करायची. 26 फेब्रुवारी रोजी मध्यरात्री आपल्याला काही स्तोत्रमंत्र पठण करायचे आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं शिवमहिम्न स्तोत्र आपण अवश्य पठण करा. त्यानंतर mahamrityunjay mantra कमीत कमी 11 वेळा पठण करा. संजीवनी मंत्र 11 वेळा, अमृत संजीवनी मंत्र 11 वेळेला, कालभैरव अष्टकाचे आपण 11 पाठ अवश्य करावेत. या व्यतिरिक्त आपल्याला जर शक्य झालं शिवलीलामृत ग्रंथातील 11वा अध्याय आपण अवश्य पठण करा. शिवस्तुती किंवा भगवान शिवाचं कोणतंही स्तोत्र आपण पठण करू शकता. ही सर्व स्तोत्र मंत्र आपल्याला चॅनलवरती उपलब्ध आहेत. स्तोत्र किंवा मंत्रापुढे Pradip Kulkarni असं लिहून सर्च करायचं आहे. मी या दिवशी देखील हे सर्व स्तोत्र मंत्र अपलोड करायचा प्रयत्न करेल. आपण ऐकून सोबत पठण करा आणि ही सेवा अवश्य करा. आपल्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्या असतील, संततीविषयक असेल, व्यवसाय नोकरीविषयक समस्या असतील. आपण बऱ्याच वेळा कमेंट बॉक्समध्ये मला विचारलं आहे. मी आपल्याला सांगेल, महाशिवरात्रीच्या मध्यरात्री संकल्प करून आपली समस्या भगवान शिवांना सांगा आणि संकल्प करून या सर्व सेवा आपण अवश्य करा. आपल्या जीवनातील प्रत्येक समस्येचं निवारण करण्याची शक्ती या सेवांमध्ये आहे. या सेवा मनापासून करा. शक्य असतील तितकी सेवा आपण अवश्य करा. आपल्या काही शंका असतील मला नक्की विचारा. माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शिवभक्तांपर्यंत पोहोचवा. चॅनल सबस्क्राईब करा. Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.